तर आम्ही आलोय आता गार्डनमध्ये आणि इथे ना असे सगळे म्हणजे प्राणी आहेत ना, त्यांचे पुतले आहेत. जिराफ आहे, हत्ती आहे, खूप सारे आहेत. तर मी आता सगळ्यांना दाखवणार आहे. मस्त मस्त आहेत प्राणी. The Gritik hello कर, हॅलो हॅलो. ग्रितिक आणि मी मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातलाय, येल्लो येल्लो घातलाय. हा चल आपण गार्डन फिरूया. आता मी गार्डन फिरणार. ग्रितिक जा. काय बोलतोय तो?
झॉम्बी.
<laughs> मस्त आहे ना, केवढा मोठं बनवलेलं आहे पण ते.
बसायचं तिथं.
जा बस जा, ए तिथे बसायला कुठे जागा आहे? ऋतिक उभा राहा तिथे. हा केवढं मोठं आहे ना. ये खाली उतर. काय करतो? <laughs> तिकडे पण भरपूर प्राणी आहेत, भरपूर आहेत यार. खूप मोठा गार्डन आहे. आपण हा गार्डन पूर्ण बघूया. छान गार्डन आहे. जा कृतिक तिथे फोटो काढ, जा जा तिथे जा. चल मग आपण खेळूया पटकन. चल इथे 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 ये बघ. काय आहे? काय आहे? डिअर. त्याला घे ना व्यवस्थित, असं बसू नको. दक्ष, त्या त्या दिवशी आपण रिअल प्राणी बघून आलो आणि आज आज नकली प्राणी बघतोय. ऋतिक हे वे पण छान आहे. ये इकडे. ग्रितिकचा फोटो काढ ना, ग्रितिकचा. हा ग्रितिकला त्याच्यासोबत उभं कर.
बरं म्हणजे ये इथं.
आजा आजा, तू घाबरतोय.
<laughs> त्याला काय वाटतंय रिअल आहे का? चला या या या. केवढा मोठा आहे, छोटा हत्ती पण आहे बघ. असं का ना चावत वगैरे आमच्या हत्ती बघ, एलिफंट बघ, छोटासा एलिफंट दिसला?
बस.
ते डोळे खूप छान वाटतात ना.
काय नाही करणार तुला, काय नाही करणार.
काय तो काय करतोय?
मार ना मला.
जा,
ए बघ, ए बघ, मी आहे. ये.
तो घाबरतोय. आणि ते काय आहे? ए बाई, ते इथे सिंह आहे, सिंह ना, लायन. ए इकडे कृतिक, तू तू घे, उचलून घे त्याला.
हा, मग आता ग्रुप पण इथं बस. तू काय नाही बस, बघ मी पण बसलो. ये.
दक्ष तुझे काढू आपण थांब. ए दक्ष, तू बघतो काय त्याच्याकडे? <laughs> तो तुला बघतोय काय? भारी आहे ना पण एक एक. जा कृतिक.
एक ऋतिक बघ.
तो टायगर आहे, टायगर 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 ब टायगर.
एक नाही नाही करणार तुला.
<laughs>
हे बघ, हे बघ, काय हे बघ, हे बघ.
ए ए कृतिक इकडे बघ, किती छान छान प्राण्यांचे पुतळे आहेत. तुला भीती वाटते? त्याने तिकडे रिअल बघितलं ना त्याला इथे. भू भू नाही करत. <laughs>
तो रागाने बघतोय याला.
कृतिक तू का घाबरतो त्याला?
हे बघ, मी पण आहे, हा. आपण आपण असं कशी
अरे नको, ए नको. काय कर, हाय हॅलो कर.
हाय. जा, चला. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग.
जा, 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 जा. हे बघ काय ना करणार. जा, असं असं करते जा. हे बघ, हे बघ. कर कर मम्मी मम्मी.
आता तो मस्ती करतोय, त्याला मजा वाटते.
हा जा जा.
नको,
हा कर कर कर. हात लाव. थोडं थोडं पुढे, थोडं थोडं पुढे, थोडं थोडं पुढे. हात लाव, चल हात लाव, तू हात लाव.
बस झालं, बस, नको.
हा जा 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 जा.
हो हो,
पप्पी पप्पी घे, जा. पप्पी मागते बघ तुला. जा पप्पी दे जा.
नको नको.
मला दे पप्पी. टायगर आहे. हात लाव, ये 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 आपण हात लावूया दोघं ये.
किती छोटंसं गार्डन आहे. इथून फक्त एवढंच गार्डन आहे, पण खूप छान छान प्राणी आहेत तिथे.
तू एवढं का घाबरतो?
झाडं वगैरे पण मस्त आहेत.
ते घेऊन दे, घेऊन दे.
सगळं म्हणजे सगळे प्राणी आहेत.
मारेल मार.
हत्ती आहे.
आजा
नाही नाही, ग्रिती घाबरतोय आमचा ग्रिती.
मी आहे ना. हात हात बोल हात. हा मार मार त्याला मार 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 जा.
<laughs>
हा मार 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 मार. हट बोल हट हट रे. हे बघ अशा फोटो काढ, अशा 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 फोटो काढ. भित्र्या घाबरलाय तो बघा. बाबू ये. अशा आपण बोल मी बसू, बोल मी बसू.
इकडे इकडे बघ सोनू. दक्ष डोळेच भारी वाटतात एकदम. कसं काम केलं असेल बा, एवढं छान काम केलं असेल.
हा बघ हा काना डोळ्यांनी बघतोय.
कोण कान्या डोळ्याने तो ना, तो छोटा ना जरा काना वाटतोय बघ, थोडा कान्या डोळ्याने.
तो हा हा तो बघ काना डोळ्यांनी बघतोय रागाने.
काम भारी केलंय पण. गिरती खूप एन्जॉय करतोय आमचा. बघा किती छान छान प्राणी आहेत, सगळे राऊंड मारताय तिथे. काय आहे, काय आहे ते?
मेंढक.
धावते, थांब, धाव दे, धाव दे त्याला, धाव धाव धाव, धाव, धाव. <laughs>
हा हे माहिती काय लॅपर्ड ते लॅपर्ड.
लॅपड नाही रे, हे काय असे पुतले आहेत मध्ये मध्ये हे असे. ग्रितिक
पकड त्याला तू जात.
ग्रितिक, ग्रितिक,
पादे पाला पादे पादे.
ग्रितिक, मजा वाटली? मजा वाटते. ग्रितिकला तिकडे जायचं आहे, पण मोठी मोठी मुलं आहेत ना. नाही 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 नाही
माझा गेट असा लागलाय.
नाही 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 ना. घाबरून. अरे वा, <laughs> मजा वाटली त्याला. हा जा खेळ मग, परत खेळ. सांगतोय तो, सांगतोय तो मी तिथून खाली आलो. इथे इथे घे समोर.
धावते माहितीये तुला. ए तिला घे ना मम्मी जरा.
तर आत्ताच आम्ही घरी आलो, जस्ट बसले मी, पाणी वगैरे पियाली, ग्रितिक पाणी पियाला. येताना आमच्या मोठ्या हिरोनी पाणीपुरी आणली, कारण भूक लागली होती आणि आता आम्हाला ट्युशनला जायचं आहे. अभ्यास वगैरे करून आम्ही गेलो होतो है ना, अभ्यास वगैरे आम्ही करून गेलो. म्हटलं थोडंसं आपण फिरून येऊया आणि नवीन ब्लॉगची सुरुवात गार्डनपासून करूया आम्ही. छान गार्डन होतं, छोटंसं होतं पण मस्त गार्डन होतं. खूप मा म्हणजे माणसं आली होती तिथे बसायला, खूप जणं म्हणजे असे ओल्ड आजी आजोबा सगळे बसायला आले होते आणि लहान लहान मुलं पण होती खेळायला, छोटी छोटी मुलं होती खेळायला. मस्त वाटत होतं एकदम, अशी भारी वाटत होतं एकदम, मस्त गार्डन आहे. आणि सगळ्या प्रा प्राण्यांचे जे पुतळे होते ना ते एक नंबर होते, भारी होते, मस्त. तर ठीक आहे मग, बाय बाय. आणि हां, तर आता ग्रितिक आणि दक्ष बाय बाय करायला येईल तुम्हाला. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, स चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि छान छान कमेंट्स करा. बस, बाकी काय नाही. बाकी सगळ्यांना नवीन वर्ष खूप आनंदाचं जाऊ दे आणि खूप सगळ्यांनी खूप मेहनत करू दे, त्या मेहनतीचं सगळ्यांना यश मिळू दे, बोलतात ना यश फळ मिळू दे, बाकी काही नाही, एवढंच आहे. आणि आम्ही पण काहीतरी चांगलं चांगलं ब्लॉग घेऊन येऊ, प्रयत्न चालू आहेत. Bye bye Kritik, bye तर चला बाय. आता आमची इथे पाणीपुरीची तयारी चालू आहे. <laughs> पाणीपुरी दाखवते. तर या पाणीपुरी खायला सगळ्यांनी. Bye bye.